तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही मागेल त्याला सौर पंपासाठी अर्ज केलेला आहे, परंतु तुम्ही अजून कंपनी सिलेक्शन केली नाही. तर मित्रांनो, लवकर लवकर जाऊन वेबसाईटवरती जाऊन कंपनी सिलेक्शन करून घ्या, कारण आज कंपनीचे लिमिटेड स्टॉक आलेला आहे. जर तुम्ही जर आजच कंपनीचं सिलेक्शन केलं नाही तर तुम्हाला परत दहा ते पंधरा दिवस वेट करावं लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, लवकर लवकर वेबसाईटवर जाऊन तुमची कंपनी चॉईस करून घ्यायची आहे. आणि यानंतर जे बरेच शेतकरी म्हणते कशा पद्धतीने सिलेक्शन करायचं, तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी जर मित्रांनो तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन आला असेल, चॅनल आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आता वेबसाईटची लिंक खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही इथे येऊ शकता. इथं आल्यावर तुम्हाला तिथे तुम्ही साईडला पाहू शकता, तीन लाईन दिसेल तुम्हाला, हे तीन लाईनवर क्लिक करायचं आहे. इथं एक दोन तीन चार पाच नंबरचं ऑप्शन दिसेल बेनिफिशियरी सर्व्हिस, याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं खाली घ्या, लगेच ॲप्लिकेशन करंट स्टेटस याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं आल्यावर तुम्हाला इथं search by beneficial I D, म्हणजे तुम्ही जे फॉर्म भरला तुम्हाला एम के I D भेटले असेल ती एम के I D paste करायची आहे. जी पण तुमची M K M K I D असेल तिथं तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर इथं पुढं तुम्हाला एक सर्चचं ऑप्शन दिसेल, ते सर्च ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. आधी लगेच तुमची सर्व डिटेल तुम्हाला इथं पाहण्यास मिळेल. हे इथं तुम्ही पाहू शकता. इथं तुमची एम के I D, तुमचा जिल्हा, तालुका, गाव, कोणी अर्ज केला त्या अर्जदाराचे नाव, कधी फॉर्म भरला ती डेट आणि किती एच पीचा पंप आहे ते. आता आपण आज एकतीस डिसेंबर रोजीच आपण हे काय केलं होतं, हे आपण शक्ती पंप निवडला होता. म्हणजे आज दुपारी दोनच्या सुमारात हे लॉट आला होता, आपण त्या लॉटमधून शक्ती पंप निवडून घेतलेला आहे. जर कोणी अजून कंपनी निवडायचं राहिलं असेल तर शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जाऊन कंपनी निवडून घ्या, कारण लॉट लिमिटेड आहे. जर संपला तर तुम्हाला परत दहा ते पंधरा दिवस वेट करावं लागणार आहे. वेट म्हणजे दहा ते पंधरा दिवसातसुद्धा आला तर ठीक आहे, नाही तर तुम्हाला एक महिनाभरसुद्धा वेट करावं लागणार. म्हणजेच तुम्हाला आता एक तर जानेवारी पंधरा जानेवारी किंवा तर डायरेक्ट जानेवारी एंडपर्यंत तुम्हाला लॉट येण्याची शक्यता आहे. जर तुम्ही जर अजून जर सुद्धा कंपनी निवडली नसेल तर लवकर कंपनी निवडून घ्या. इथं आता काय केलेलं आपण कंपनी निवडल्यामुळे तुम्हाला इथं खाली सर्च वेंडरचं ऑप्शन दिसणार नाही. ज्यांनी अजून कंपनी निवडली नसेल त्यांना खाली सर्च वेंडरचं ऑप्शन दिसेल, ते सर्च वेंडरच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि तिथून तुम्हाला जी पण कंपनी पाहिजे असेल ती कंपनी तुम्ही इथं चॉईस करून घ्या. त्यानंतर तुम्ही म्हणता कंपनी चॉईस केली, प्रोसेस संपली, तसं नाही मित्रांनो. कंपनी चॉईस केल्यानंतर पुढं वर्क ऑर्डर आणि ते लई बरेचसे प्रॉब्लेम असतात. ते प्रॉब्लेम तुम्हाला मी सर्व डिटेलमध्ये तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे नेमकी त्यानंतर काय काय प्रोसेस करावं लागते. जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, त्याचं सोल्युशन नक्की भेटेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.